चौदा वर्षीय शाळकरी मुलीवर बलात्कार केल्याच्या गुन्ह्यात पीडित मुलीचा इन्स्टाग्राम फ्रेंड तुषार सत्यवान प्रभू याला कणकवली पोलिसांनी अटक केली आहे. तेवीस वर्षीय आरोपी तुषार प्रभू हा सध्या कणकवली तालुक्यातील वागदे येथील आपल्या नातेवाईकांकडे राहत असून तो मूळ देवगड तालुक्यातील मुटाट गयावाडी येथील रहिवासी आहे. आरोपी तुषार आणि पीडित अल्पवयीन मुलीची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते बारा डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान आरोपी तुषार याने पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असूनही वागदे येथील स्वतःच्या निवासस्थानी आणि साकेडी फाटा येथील आडोशाला तिच्यावर बलात्कार केल्याची फिर्याद पीडित मुलीने कणकवली पोलीस ठाण्यात सव्वीस जानेवारी रोजी दाखल केली आहे. पीडितेच्या फिर्यादीनुसार आरोपी तुषार प्रभू याच्यावर I P C कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर तीन, तीनशे शहात्तर दोन जे एन तसेच पोक्सो यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी तात्काळ तपासाचे सूत्रे हलवत तपास अधिकारी महिला पोलीस उपनिरीक्षक वृषाली बर्गे यांना मार्गदर्शक सूचना केल्या. पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पी एस I Barge यांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास W P S I Vrushali Barge करत आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.